उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या Nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या गिरणारे शाखेचं उद्घाटन शनिवारी वीस जुलैला दुपारी चार वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कुर्डे यांनी दिली आहे. दामोदर लीला दत्त मंदिर बस स्टँडजवळ ही नवीन शाखा होणार असून खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज आहिरे, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार योगेश घोलप यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. गिरणारे शाखेच्या उद्घाटनासाठी ग्राहक हितचिंतकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष दत्ता गायकवाड, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचारी वृंदांनी केलंय.
Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या गिरणाऱ्या अठ्ठावीसावी शाखेचं उद्घाटन वीस जुलै रोजी होत आहे चार वाजता. उद्घाटन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष Nashik चे आपले डी डी आर फैयाज मुलानी साहेब हे भूषवणार असून प्रमुख अतिथी म्हणून देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहेर, इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामनजी खोसकर आणि माजी आमदार योगेश घोलप हे उपस्थित राहणार आहे. तरी सदर उद्घाटनाला बँकेचे सर्व हितचिंतक, सभासद, ग्राहकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.